म्हसळा तालुक्यातील गावाबाहेर जमीन विक्री बंदच्या लागल्या पाट्या संपूर्ण कोकणात जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय जोमात सुरू असून या व्यवसायातील दलाल तुपाशी आणि विकणारा शेतकरी मात्र उपाशी अशी स्थिती निर्माण झाली आहे जमीन विक्री करून गावकरी स्थलांतरित होत असल्याने गावातील गावपण अंधारात चाललं आहे याच विरोधात रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील ठाकरोली या गावाने जमीन विक्री करण्यास बंदी घातली असून अशा आशयाचे फलक देखील गावाबाहेर लावले आहेत म्हसळा तालुक्यात त्र्याऐंशी गावे आणि एकशे वीस वाडी वस्ती आहेत याच तालुक्याच्या शेजारील तालुक्यात दिगी बंदर झाल्यापासून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमीन कवडी मोलाने घेऊन परप्रांतीयांच्या घशात लाटण्याचा प्रकार सुरू असतानाच आता परप्रांतीयांना जमीन विक्रीसाठी बंदी घालण्याचा निर्णय ठाकरोली ग्रामस्थांनी घेतला आहे ठाकरोली ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयाचे संपूर्ण तालुक्यातून कौतुक होत आहे आज ठाकरोळी गावाने आमचा मोठा निर्णय घेतलेला आहे की जमीन विकू नका आणि जमीन विकून देऊ नका आजचं कारण असं महत्त्वाचं आहे की येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण त्या जमिनी ठेवल्या पाहिजेत उद्या भावी आपली भावी पिढी ज्या ठिकाणी येते त्या ठिकाणी त्यांना आपल्या जमिनी दिसल्या पाहिजेत आज आपण जर आजूबाजूच्या परिसरात बघितलात तर ठिकठिकाणी परप्रांतीय लोक ज्या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या जमिनी घेऊन या ठिकाणी राहत आहेत परंतु आपलीच माणसं थोड्या थोड्याशा पैशासाठी ज्या ठिकाणी जमिनी विकून मुंबईला घरं घेऊन या ठिकाणी स्थलांतर होत आहे ते कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे त्यासाठीच आपला हा एक अट्टाहास म्हणून गावाने हा निर्णय घेतलेला आहे की जमीन वाचल्या पाहिजेत आणि आपल्या जमिनी आपणच राखल्या पाहिजेत ही जमीन आपली संपत्ती आहे आणि ती आपणच राखली पाहिजे एवढंच आमचं फक्त उद्दिष्ट आहे आणि ते माझं सगळ्यांना आवाहन आहे आजूबाजूच्या परिसरातील लोकांना की आपण देखील या पद्धतीने गाव ठिकाणी निर्णय घेऊन असा बोर्ड लावून आणि आपला विचार या ठिकाणी मांडायला हवा